शारदानगर येथील भूखंड क्रमांक छप्पन हा मूळ मालकाने पडीत विहीर म्हणून त्या ठिकाणी ओपन पीस ठेवला होता. ती जागा गेल्या तीस वर्षापासून त्या ठिकाणी त्या ओपन पिचच्या पाठीमागं राहणारं नदाफ कुटुंबीय मशीद बांधण्यासाठी ती जागा बळकावण्याचा प्रयत्न करते. खोटी कागदपत्र तयार केलेली आहेत. त्या विरोधामध्ये तेथील हिंदू नागरिकांनी अप्पर तहसीलदारांच्याकडं, प्रांतांच्याकडं निकाल घेतले, परंतु मध्यंतरी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, महापालिकेच्या वकिलाला हाताशी धरून एकतर्फी निकाल करून तो भूखंड बळकवायचा प्रयत्न केला, परंतु तिथल्या नागरिकांनी तो डाव उधळून लावला. त्या ठिकाणी मी गेलो होतो, कारण तो अंदाजे दीड कोटीचा भूखंड जशा पद्धतीनं मंगलमूर्ती कॉलनी, जशा पद्धतीनं पंचशील नगर या भागामध्ये ओपन पीसवर बेकायदेशीररित्या मशीद बांधायचा प्रयत्न होतोय, तशाच पद्धतीनं तो डाव आम्ही उधळून लावला होता. तशाच पद्धतीनं या ओपन पीसवर सुद्धा मशीद बांधायचा त्यांचा प्रयत्न होता आणि तसा कागद माझ्याकडे आहे. या सांगलीतल्या काही तथाकथित स्वयंघोषित मुस्लिम नेत्यांनी काल माझ्यावर आरोप केले की नितीन शिंदेनी माफी मागावी. नितीन शिंदे तर माफी मागणारच नाही, त्या जागेवर मशीदच बांधणार म्हणून वीस रुपयाच्या स्टॅम्पवर केलेला स्टॅम्प आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांना दाखवलेला आहे. आणि मशीद बांधण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी तो स्टॅम्प केलेला आहे. आणि त्यांनी कांगावा केला की नितीन शिंदे ना हिंदू मुस्लिम वातावरण निर्माण करायचं आहे. नितीन शिंदेना हिंदू मुस्लिम वातावरण करायचं नाही, नितीन शिंदेना महापालिकेच्या कोट्यावधी रुपयाचे भूखंड वाचवायचे. आणि म्हणून महापालिकेनं आमच्या या मागणीचा विचार करून खालच्या कोर्टात जरी निकाल एकतर्फी त्यांनी करून घेतला असला तरी हायकोर्टामध्ये जाऊन या निर्णयाला स्थगिती मिळवून तो भूखंड महापालिकेच्याच मालकीचा राहायला पाहिजे. त्या ठिकाणी एखादं सर्व समाजांना उपयोगी येणारं सांस्कृतिक भवन, एखादं उद्यान काहीतरी त्या ठिकाणी व्हावं. आणि हे सगळं गोष्ट डावलून त्या ठिकाणी जर मशिदीचा उभाराचा प्रयत्न केला तर आम्ही ताकदीनं त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरणार असा इशारा मी या ठिकाणी देतो.